अध्यक्ष महोदय धन्यवाद दोनशे त्र्याण्णव प्रस्तावान्वे माझं मत मांडण्याकरिता या ठिकाणी उभं आहे आणि ज्या प्रकारे हा प्रस्ताव या ठिकाणी सादर केलेला आहे आणि योगेशजी सागर सन्मानित सदस्य यांनी ज्या प्रकारे मुंबईच्या हिताचे विविध विषयसुद्धा याच्यामध्ये मांडले माझे सहकारी सन्मानित सदस्य दिलीप लांडे मामा यांनी सुद्धा अनेक विषय यामध्ये प्रस्तावित केलेले आहेत आणि मुंबईसाठी किंवा महाराष्ट्रासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी काम करत असताना विविध विषय सरकारसमोर घेऊन जात असतो आणि सातत्याने विविध प्राधिकरणांच्या माध्यमातूनही कामं पुढे रेटण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग अशी ज्याप्रमाणे सन्माननीय सदस्य सा साटम साहेब यांनी सुद्धा प्रकारे भाषण केलं आणि त्यांनी सुद्धा विविध जे सांगितलेलं आहे की गेल्या अकरा वर्षात ज्याप्रकारे महाराष्ट्राची प्रगती झाली मुंबईची प्रगती झाली ती खरोखरच उल्लेखनीय माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जे काही या गेल्या अनेक वर्षांमध्ये जे झालं नव्हतं त्या काही वर्ष वर्षांमध्येच मुंबईचा किंवा महाराष्ट्राचा विकास घडण्याचं काम ह्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आज एम माध्यमातून मेट्रोची लाईन जोडण्याचं काम असून दे अनेक प्रकल्प पूर्ण झालेले आहेत अनेक प्रकल्प मार्गी आहेत आणि लवकरच काही प्रकल्प सुरू होण्याच्या बेतावर आहेत माझ्या विभागात सुद्धा मेट्रो टू बीचं काम सुरू आहे जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे आणि लवकरच बाकीचं उर्वरित काम आहे ते पूर्ण व्हावं अशी माझी अपेक्षा आणि या वर्षातच ते काम पूर्ण होऊन मेट्रो टू बी कुर्ला चेंबूर अंधेरीपासून ते चेंबूरपर्यंत ही मेट्रो टू बी लवकरच पूर्ण होईल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे विविध विषय माझ्या आहेत फक्त मुद्दे आपल्यासमोर मांडतो आणि माननीय मंत्री त्याची दखल घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय माझ्या विभागामध्ये म्हाडाची मोठी वसाहत आहे जवळजवळ म्हाडातल्या छप्पन्न वसाहतीपैकी जवळ तीन ते चार वसाहती माझ्या विभागात येतात आणि त्याच्यानंतर टिळकनगर नेहमीगर ज्यामध्ये प्रस्तावामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे आणि ह्याच्यामध्ये साधारणत या माड्याच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच्या एफ एस आयचं धोरण जे पूर्वी दोन हजार चार साली दाखल झालं होतं आणि त्यानुसार काही इमारतींचं पुनर्विकास झाला पण त्यानंतर त्याची सी किंवा भोगवट प्रमाणपत्र अद्यापही त्या इमारतींना जवळजवळ जो जो वीस ते पंचवीस वर्ष होऊन सुद्धा मिळालेलं नाही आहे अनेक कारणं असू शकतील पण त्यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा होता आणि अभय योजना दाखल करावी अशा प्रकारे सूचना माझी होती आणि मागील एक सात ते आठ महिन्यापूर्वी माननीय एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना ही सूचना अंमलात आली आणि अभय योजना एक चांगली योजना ही पुढे कार्यान्वित झाली आणि आता ती परत त्याची मुदत वाढवून वाढवून एकतीस डिसेंबरपर्यंत ही कार्यान्वित झालेली आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच याच्यामधून लोक नागरिकांना अधिकाधिक फायदा मिळत आहे फक्त अधिकाऱ्यांनी जलदगतीने काही जे प्रकल्प आहेत हे जे हा जो ही जी योजना आहे ही योजना लवकरात लवकर गतीने पुढे न्यावी यासाठी त्यांनी कार्यरत करावं कारण हो। अद्यापही काही सोसायट्या पुढे येत नाही आहेत अभय योजना अत्यंत चांगल्या प्रकारे अर्ध्यापेक्षाही अधिक रक्कम ही त्या दंडामध्ये म्हणा किंवा व्याजामध्ये त्यांनी माफ केलेली आहे आणि त्याच्यामुळे संपूर्णपणे जर का या योजनेकडे बघितलं तर निश्चितपणे चांगली योजना म्हाडाने आणलेली आहे आणि त्याची सर्वच सो दखल घ्यावी अशा प्रकारची योजना अधिकाऱ्यांनी अधिक चांगलं काम करावं सहकार्य करावं सोसायटीच्या कमिटीला अशा प्रकारची मी सूचना करतो त्याचप्रमाणे माझ्या युगामध्ये रेल्वे किंवा मुंबईमध्ये सर्वात मोठा जर विषय असेल तर तो रेल्वेच्या हद्दीतील झोपड्यांचा आज आपण बघितलं असेल तर त्या रेल्वेच्या हद्दीतील झोपड्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालनुसार नोटिसा येत आहेत आणि त्याच्यामुळे आज फक्त नोटीसा देऊन चालत नाही तर त्यांना खाली करण्याच्या प्रकारे सूचना येत आहेत पण त्यांना पीएपी उपलब्ध होईल का किंवा त्यांचं पुनर्वसन कुठं केलं जाईल बाबतीत काही धोरण नाही आहे आणि म्हणून रेल्वे प्रशासन आणि महाराष्ट्र प्रशासन यांची संयुक्त बैठक आपण लावावी जेणेकरून ह्या माध्यमातून या, या रेल्वेच्या अध्यत्ती झोपड्यांचा विषय नक्की मार्गी लागेल आणि नक्कीच त्यांना जर का त्या जागेवरून हटवायचं असेल तर त्यांना पीएपी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे किंवा आमच्याकडे क्रांतीनगर सावेनगर सावेनगर असा विषय आहे संतोषी मातानगर आहे तर त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांचं पुनर्वसन होऊ शकेल अशा प्रकारे जागा सुद्धा उपलब्ध आहे आणि या बाबतीमध्ये मराठ शासन आणि रेल्वे शासनाने जर का एक बैठक घेतली माझं पत्र सुद्धा मी दिलेली संदर्भात बैठकही लावली होती पण ह्या संदर्भात रेल्वे आणि पंत्रा मराठी शासना अशी बैठक लागली तर निश्चितपणे सकारात्मक पद्धतीने या रहिवाशांना जवळ पन्नास ते साठ वर्षापासून रहिवाशी त्या ठिकाणी राहत आहेत तर त्यांना एक न्याय त्या ठिकाणी मिळू शकेल आणि त्याच पद्धतीने कुर्ला पश्चिम विभागामध्ये सुद्धा जसं मा लांडी मामाने सुद्धा एक त्यांचा विषय त्यांनी केला होता की ह्या ठिकाणी बीकेसी जवळ आहे संपूर्ण आज मुंबईला आपण वेगळ्या दृष्टीने एका पुढे घेऊन जात आहोत आणि त्या दृष्टीने बीकेसीच्या जवळ असलेली आमची कुर्ला संपूर्ण वसाहत ही स्वतः सुद्धा माननीय आपले उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या बैठक अध्यक्षतेखाली बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा मी प्रस्ताव दाखल केला की यामध्ये जर क्लस्टर योजना सामूहिक विकास योजना जर का आपण अंमलात आणली तर निश्चितपणाने जवळजवळ सोळा ते वीस एकर जागेवरती संपूर्णपणे क्लस्टर योजना ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अंमलात येऊ शकेल त्या ठिकाणी नागरिकांची सुद्धा बैठक झाली सर्वसाधारण बैठक झाली त्यामध्ये सर्वानुमते ठराव सुद्धा झालेला आहे आणि मला वाटतं शासनाने पुढाकार घेऊन निश्चितपणाने ह्या संपूर्ण क्लस्टर योजनेमध्ये अधिकाधिक चांगल्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीने या सर्व रहिवाशांना न्याय द्यावा अशी एक विनंती करतो आणि त्याच पद्धतीने माझ्या विभागामध्ये पोलीस वसाहत जी म्हाडाच्या जागे जागेवर आहे जवळ एकोणीस इमारती आहेत ह्या एकोणीस इमारती बाबतीत सुद्धा आणि मला वाटतं जवळजवळ सतरा अशा प्रकारच्या वसाहती मुंबईमध्ये आहेत आणि बाबतीमध्ये म्हाडाने एक योजना एक केलेली आहे आणि तो प्रस्ताव त्यांनी सादर केलेला आहे म्हाडा आपला महाराष्ट्र शासनाकडे त्याची सुद्धा दखल घेऊन तातडीने त्याचं टेंडर करून आपल्या पोलिस क्वार्टर्स उपलब्ध तर होतीलच पण त्याचबरोबर माझी अशी मागणी आहे आप की ह्या ह्या विभा माझ्या विभागामध्ये जवळ पन्नास ते साठ वर्षापासून हे पोलीस बांधव राहत आहेत आणि या पोलिसांना न्याय मिळावा म्हणून त्यांना त्याच ठिकाणी परवडणाऱ्या घरामध्ये पटव दरामध्ये ही घरं ही उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची मी मागणी आपल्याकडे करत आहे आणि त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल तर मुंबईमध्ये जे काही हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये विशेष करून सायन के एम आणि विविध हॉस्पिटल्स आहेत त्याच्यावरती जो काही लोड येतो त्याच्यामध्ये अजून अजून अत्याधुनिक पद्धतीने याचा पुढे कशा पद्धतीने उपचार चांगल्या पद्धतीने होतील प्रत्येक रुग्णाला चांगली सेवा त्या ठिकाणी मिळेल हे बघितलं पाहिजे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मागील मुख्यमंत्री असताना त्यांनी अत्यंत चांगली योजना आणली बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि जवळजवळ मुंबईमध्ये जवळजवळ दोनशे चाळीस वर हे दवाखाने या ठिकाणी झालेले आहेत त्याचा नागरिकांना योग्य फायदाच नव्हतो त्याकडे अधिकाधिक अधिकाऱ्यांनी सक्षमतेने बघण्याची गरज अजून त्याला कसं चांगल्या पद्धतीने हे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पुढे जाईल आणि त्यामध्ये येणारा प्रत्येक रुग्णालयला न्याय मिळेल अशा प्रकारची मी भावना सुद्धा व्यक्त करतो आणि विविध या प्रश्नांमध्ये कारण की मुंबईचं जर आपण बघितलं असेल ते मागेल या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हो मुंबई खरोखरच चांगल्या दिशेने वाटचाल करते मुंबईचा विकास ज्या पद्धतीने होतोय आणि रोड जे महत्वाकांक्षी प्रकल्प जे शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांचे होते ते निश्चितपणाने पुढे जात आहेत आणि आज सिमेंटर सीसी रोडच्या माध्यमातून सुद्धाही चांगली प्रकारची सुविधा आज या ठिकाणी उपलब्ध होत आहे आणि या सर्व बाबतीमध्ये मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि जे विषय मांडले त्यामध्ये आपण सकारात्मक पद्धतीने विचार कराल अशा प्रकारची भावना व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र